नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या म्हणजे 4 मे 2024 या दिवशी आलेली आहे वरुथिनी एकादशी. तर ही एकादशी तिथी जी आहे तर ती वैशाख महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशी तिथी म्हणून ओळखली जाते. वर्षभरामध्ये 24 एकादशी ह्या येत असतात, परंतु प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं आणि महिन्यामध्ये 2 एकादशी येत असतात. एक कृष्ण पक्षामध्ये येते आणि एक शुक्ल पक्षामध्ये येते. तर ही जी एकादशी आहे तर ती वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी म्हणून ओळखली जाते. तर प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे त्या तिथीप्रमाणे वेगवेगळं असतं. तर ही वरुथिनी एकादशी जी आहे तर ती सुरू होणार आहे शुक्रवारी म्हणजे आज 3 मे 2024 रोजी रात्री 11:24 वाजता ती सुरू होणार आहे. आणि त्याचबरोबर त्या दुसऱ्या दिवशी 4 मे 2024 रोजी 8:38 मिनिटांपर्यंत ती असणार आहे. तर पहा, प्रत्येकालाच एकादशीचं व्रत करणं शक्य होत नाही. तर ज्यांना एकादशीचं व्रत करणं शक्य होत नाही त्यांनी या दिवशी जर काही विशेष असं दान जर केलं तर त्यांना सोन्याचं दान केल्याचं किंवा मग कन्यादान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. तर पहा, एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि श्रीहरी विष्णूंची या दिवशी आपल्याला विशेष अशी पूजा अर्चा करायची आहे. त्यांना पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि त्यांच्या आवडीच्या वस्तू त्यांना आपल्याला अर्पण करायच्या आहेत. त्यांच्या सर्वात आवडतीची वस्तू आहे ती म्हणजे तुळशीपत्र. तर तुळशीपत्र देखील आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर पिवळ्या कलरची फुलं अर्पण करायची आहेत आणि आपल्याला विशेष करून या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करायचं आहे. जर तुम्हाला पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं शक्य नाही तर तुम्ही काही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करू शकता. ह्या वस्तू जरी टाकून तुम्ही आंघोळीच्या पाण्यात आंघोळ केली तर तुम्हाला पवित्र गंगेमध्ये स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होईल. त्यामुळे पहा, आपल्याला असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला अशी ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर आपल्या जीवनामध्ये जी काही नकारात्मकता आहे, दुःख, संकट, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख शांती निर्माण व्हावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. 7 पिढ्यांचं दारिद्र्य आपलं नष्ट होऊन जाईल. आपल्या कठीणातील कठीण इच्छा ह्या देखील पूर्ण होऊन जातील. त्यामुळे असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला अजिबात विसरू नका. तर पहा, प्रत्येक दिवसाचं प्रत्येक तिथीचं हे वेगळं महत्त्व असतं. त्यामुळेच पहा, ही वरुथिनी एकादशी जी आहे तर हिचं महत्त्व देखील सर्वात वेगळं आहे. या दिवशी जर आपण काही वस्तू दान केल्या तर आपल्याला सुवर्णदान केल्याचं पुण्य प्राप्त होतं आणि म्हणून आपण काही उपाय देखील घरामध्ये करत असतो. तर आपण जर काही उपाय या तिथींवरती केले तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी निर्माण होते. तर बघा, आपल्या संसारिक माणसाच्या जीवनामध्ये काही ना काही अडचणी ह्या असतातच. कधी कधी आपल्याकडे पैसा नसतो म्हणून तो पैसा कमवण्यासाठी माणूस धडपड करत असतो आणि कधी कधी बघा, भरपूर पैसा, भरपूर काही सर्व गोष्टी आहे, परंतु त्या व्यक्तीला सुख नसते. म्हणजे प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही अडचणी ह्या असतातच. म्हणून अशा विशिष्ट तिथींवर आपण काही उपाय केले तर त्या अडचणीतून आपल्याला मार्ग हा मिळत असतो. जर तुम्हाला दुःख असेल, संकट असतील, तुमच्या मनातील इच्छा ह्या पूर्ण होत नसतील, तुम्ही खूप कष्ट मेहनत करत आहात परंतु त्या कष्ट मेहनतीला तुम्हाला योग्य तो मोबदला मिळत नसेल, यश प्राप्त होत नसेल, असं जर असेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून करावा. कारण हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या वाईट कर्मातून, वाईट पापातून मुक्ती मिळेल आणि तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी निर्माण होईल. तर पहा, उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, आंघोळीला जायचं आहे. आंघोळीला जाताना तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही विशेष वस्तू टाकायच्या आहेत. सर्वात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे हळद. तर हळद ही आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर टाकायची आहे. हळद ही शुक्रग्रहाशी संबंधित आहे आणि आपल्या कुंडलीतला शुक्रग्रह जर मजबूत असेल तर आपल्याकडे धन येण्यापासून, त्याचबरोबर लक्ष्मी येण्यापासून कोणीही रोखू शकत नाही, कारण शुक्रग्रहाचा संबंध हा धनाशी आहे. आणि बघा, ही हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळं आपला शुक्रग्रह हा मजबूत देखील होऊन जातो. भगवान श्री हरी विष्णूंना हळद ही अतिशय प्रिय आहे, कारण भगवान श्री हरी विष्णूंना पिवळ्या वस्तू ह्या आवडतात. तर बघा, आपल्यामध्ये जी नकारात्मकता आहे, आपल्यामध्ये जे वाईट शक्ती आहे किंवा वाईट कर्म केलेली आहे तर ती दूर होण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे. तर बघा, खडे मीठच टाकण्याचा प्रयत्न करा. जर खडे मीठ नसेल तरच मग तुम्ही बारीक मीठ टाकू शकता. त्याचबरोबर प्रत्येकाच्या घरामध्ये गंगाजल आणि गोमूत्र हे असेलच, त्यामुळे पहा, गंगाजल असेल तर तुम्ही गंगाजल टाका, नसेल तर गोमूत्र टाकलं तरी चालेल. गोमूत्र किंवा गंगाजल ह्या दोन्हीपैकी जी वस्तू तुमच्या घरामध्ये असेल ती तुम्ही टाकायची आहे. गोमूत्र हे आपलं शरीर शुद्धीकरण करण्याचं काम करतं, आपलं शरीर पवित्र करण्याचं काम करतं. कधी कधी आपल्या तोंडातून अपशब्द बाहेर पडत असतात, आपण खोटं देखील बऱ्याच वेळा बोलत असतो, तर अशा वेळी त्याचे दोष देखील आपल्यामध्ये निर्माण होतात आणि ते नष्ट होण्यासाठी आपल्याला असं हे गोमूत्र आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक तुळशीपत्र हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे.
तुळस ही आयुर्वेदिक आहे आणि ती भगवान श्री हरिविष्णूंची अतिशय प्रिय देखील आहे. या दिवशी एकादशी तिथी आहे आणि यामुळे आपल्याला एक तुळशीचं पान हे अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून अंघोळही करायची आहे. स्नान करताना सुद्धा आपण काही चुका ह्या करत असतो. बरेच जण म्हणतात आम्ही हा उपाय करतो परंतु याचे फळ आम्हाला प्राप्त होत नाही. तर याचं कारण असं आहे की आपल्याला त्या अंघोळीच्या पाण्याचे दोष लागले जातात. कारण या आंघोळ करताना आपण ही आंघोळ जर व्यवस्थित आणि नियमानुसार जर केली तर त्या आंघोळीच्या पाण्याचे दोष आपल्याला लागणार नाही. सर्वप्रथम आपल्याला एक मग्गा भरून घ्यायचा आहे आणि तो उजव्या खांद्यावरती आपल्याला टाकायचा आहे. दुसरा मग्गा भरून घ्यायचा आहे, डाव्या खांद्यावरती टाकायचा आहे. डायरेक्ट गुडघ्यावर किंवा डायरेक्ट डोक्यावर आपल्याला पाणी हे टाकायचं नाही. तिसरा मग भरून घ्यायचा आणि डोक्यावरती स्नान करायचं आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला स्नान हे करायचं आहे आणि स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करतच हे स्नान करायचं आहे. असा हा एक उपाय तुम्ही जर उद्या केला तर तुमच्या जीवनातील सर्व दुःख संकट हे दूर होऊन जातील. सुख शांती समृद्धी तुमच्या घरामध्ये निर्माण होईल आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य तुमचं नष्ट होऊन जाईल. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर कुणी करणी बाधा, कुणी शत्रुबाधा, पितृदोष, वास्तुदोष यासारखे दोष तुम्हाला लागलेले असतील तर ते सुद्धा दूर होऊन जातील. तर असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय उद्या करायला अजिबात विसरू नका. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.